नमस्ते. एक दिन महाराष्ट्र दिन, 1 मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यासोबत हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दिवस उत्साहात साजरा केला जातो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या मातीत घडले, लढले अशा थोर व्यक्तिमत्वाचा हा महाराष्ट्र. 1960 साली तात्कालिक पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची घोषणा करण्यात आली. त्यानंतर यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राची संपूर्ण जबाबदारी मुख्यमंत्री या नात्याने सोपवण्यात आली. महाराष्ट्र हा सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असा प्रदेश आहे, राज्य आहे. वेगवेगळ्या प्रकारची संत परंपरा असलेली, सामाजिक समता जोपासणारं असं राज्य आहे. या ठिकाणी संत तुकाराम, संत एकनाथ, ज्ञानेश्वर यांची ही संतांची भूमी. या भूमीत थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी मान्यवरांचं वास्तव्य लाभलेलं अशी ही कर्मभूमी आहे, संतांची कर्मभूमी आहे. ह्या महाराष्ट्र दिनानिमित्त संपूर्ण देशामध्ये याचा उत्साह साजरा केला जातो. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी या उत्साहाची साजरी केली जाते. विविध शासकीय ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला जातो. महाराष्ट्राच्या खेळाडूंना, पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांना यावेळेला योग्य तो सन्मान केला जातो. असा हा महाराष्ट्र, राकट देशा महाराष्ट्र देशा, असा हा कणखर महाराष्ट्र हा महाराष्ट्र दिन म्हणून 1 मे रोजी साजरा केला जातो. तसेच कामगार दिन म्हणून देखील साजरा करतो. महाराष्ट्र निर्मितीला जवळजवळ 1 मे 1960 रोजी जो महाराष्ट्र स्थापना झाला त्याला 105 हुतात्म्यांना बळी द्यावा लागला. भाषिक प्रांत रचनेमध्ये महाराष्ट्र हा मराठी अस्मिता जोपासलेला असा प्रांत आहे.
अशा या महाराष्ट्र 1 मे 1960च्या स्थापना दिवस म्हणून जो साजरा केला जातो, तो त्या महाराष्ट्र दिनानिमित्त तमाम भारतवासियांना, महाराष्ट्रवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.